जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि कालचा व्हिडिओ बनवला तो कविताच्या डिलिव्हरीचा, की चला मस्त आता डिलिव्हरी पण झाली. आणि खरं तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण की कालचा ब्लॉग बनवला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की कविताची फायनली आता डिलिव्हरी झाली आहे, नॉर्मल आहे, बाळ व्यवस्थित आहे सगळं. तर खरं तर मग आता ब्लॉग बनवण्याचं कारण की सगळ्यांनी आपल्याला म्हणजे कालच्या व्हिडिओला इतका छान असा रिस्पॉन्स दिला, असाच रिस्पॉन्स देत चला, एकदम भारी म्हणजे व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला आणि छान छान कमेंट पण केल्या. आणि खरं तर कसं आहे की सगळ्यांनी म्हणजे आपले जेवढे सबस्क्रायबर फॅमिली जेवढ्यांनी व्हिडिओ बघितला त्यांनी सगळ्यांनी एकच प्रश्न विचारलेला आहे आणि सगळ्यांना तो माहीतच आहे की नेमकं काय झालं, कविताला मुलगा झाला की मुलगी झाली, हाच प्रश्न सगळ्यांना म्हणजे पडलेला आहे. तर खरं तर कसं आहे आता आपली यूट्यूब फॅमिली तर आपण म्हणजे आपल्या सगळ्यात म्हणजे फॅमिली सारखीच आहे, त्यामुळं कोणत्याही म्हणजे काय म्हणते ना, को जर एखादा प्रश्न विचारला किंवा एखादी कमेंट केली तर प्रत्येकाला अलग अलग उत्तर न देता त्यासाठी म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया आणि सगळ्यांना सांगूया की नेमकं काय झालंय. तर चला, आमचा शंभू पण गेला होता बाळ बघायला. शंभू तू गेलता ना? आणि शंभू ते पण आले आता बाळाला भेटून. तर चला खरं फायनली आता सगळ्यांनीच विचारलंय म्हणल्यावर सांगावं तर लागणारच आहे की काय झालेलं आहे. आणि खरं तर कसं आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो असं काही भेदभाव नसतोच, पण मग ठीक आहे जे देवान दिलं ते आहे की नाही. तर फायनली मुलगा झालेला आहे आणि खूप आनंदी आहे आम्ही पण, कारण खूप एक्सायटेड होतो की नेमकं काय होतं काय नाही. आणि डिलिव्हरी पण सुखरूप झाली तर एकदम भारी आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आणि खूप म्हणजे आपले जे कमेंट करणारे ताई दादा आहे तर तर त्यांनी जास्त म्हणजे काही काहींनी एकदम छान कमेंट केले. एका दादाने तरी एकदम म्हणजे मस्त अशी कमेंट केली की बाळ एकदम काय छत्रपती शिवाजी महाराजांसारखंच आहे, असं एकदम भारी वाटतं म्हणजे अशा कमेंट्स. आणि सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स केलं सगळ्यांनी पूर्ण, तर एकदम भारी वाटलं की चला बा आपल्या म्हणजे फॅमिलीमधले सगळेजण एकदम सगळे खुश आहे आणि सगळ्यांनी मस्त आपल्याला अभिनंदन केलेले आहे. तर सगळ्यांनी म्हणजे आपल्याला इतक्या छान कमेंट केल्या, सगळ्यांनी आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन्स केलंय, तर त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. कारण सगळ्यांनी आतुरतेनं म्हणजे व्हिडिओची वाट बघितली आणि व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर मग आता आम्ही तुम्हाला सांगितलंच की मुलगा झालेला आहे म्हणून. तर तुम्हाला पण म्हणजे कसं कोणत्याही गोष्टीत असं कोड्यात न ठेवता डायरेक्ट जर सांगितलं ना तर एक म्हणजे बरं वाटतं की चला काही वेळेस काय होतं की तुम्ही तिथं तिथं विचारायचं आणि आपण सांगायचं नाही तर ते पण बरोबर नाही वाटत आपल्याला. म्हणून म्हणलं चला सगळ्यांशी हा म्हणजे शेअर करूया आणि सगळ्यांना सांगूया की मस्त असा मुलगा झालेला आहे आणि सगळेजण या पेढे खायला. मग तर चला मग आता तुम्हाला कळालंच की आता नेमकं काय झालेलं आहे. मुलगा तर झालेलाच आहे एकदम मस्त आणि खूप छान. तर आम्हाला पण आनंद आहे. अरे काय झालं? आणि अं, शंभू धर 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 इकडे. आणि शंभूचं सोमबाबडी चाललेले आता भांडा. ए इकडे आण ना. तर आमचा शंभू पण आता दादा झालेला आहे, कारण है ना शंभू, आता आमचा शंभू मोठा दादा झाला है ना शंभू, मस्त एकदम भारी. आणि त्याला पण इतकं छान वाटत होतं काल तो दवाखान्यात गेला ना, तर तुम्ही कालच्या म्हणजे व्हिडिओ बघितलास त्याच्यामध्ये, तर त्याला म्हणजे इतकं म्हणजे समजूतदारपणा आणि मस्त कॅडबरी देत होता बाळाला, एकदम भारी वाटलं. तर सगळेजण म्हणजे या पेढे खायला, कारण आता भारी झालेलं आहे आणि मस्त. तर खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की मग तुम्हाला सगळ्यांना सांगावं आणि प्रत्येक गोष्ट आपण तुमच्याशी शेअर करतोच, तर त्यामुळं म्हणलं चला ही पण एकदम आनंदाची गोष्ट सगळ्यांशी शेअर करावी आणि त्यासाठीच हा खरं तर आम्ही ब्लॉग बनवलेला आहे. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि कसं वाटलं बाळ ते पण नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.